नमस्कार. ज्येष्ठ नेते शरद पवार आणि उपमुख्यमंत्री अजित पवार वसंतदादा साखर उद्योगाच्या एका बैठकीच्या निमित्ताने पुण्यात एकत्र आलेले होते. विशेष म्हणजे काका-पुतण्यांमध्ये बंद खोलीत जवळपास अर्धा तास चर्चा झाल्याने राजकीय वर्तुळात जोरदार चर्चा सुरू होती. याविषयी शरद पवार यांना आज कोल्हापूरच्या पत्रकार परिषदेत विचारण्यात आले. अजित पवार आणि तुमची बंद खोलीत चर्चा झाली. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाबद्दल आणि एकत्र येण्याबद्दल काही चर्चा झाली का, असे पत्रकारांनी शरद पवार यांना विचारले. त्यावर एका प्रकल्पाची चर्चा केली असे सांगत त्यांनी प्रकल्पाची संपूर्ण माहिती सांगितली. एवढंच नाही तर शरद पवार म्हणाले की राष्ट्रवादीबाबत कोणतीही चर्चा अजिबात झाली नाही. आमच्यात एका प्रकल्पाबाबत चर्चा झाली. कोल्हापूरचे उद्योजक नलावडे यांच्याकडे एका संस्थेचे अध्यक्षपद आहे. मागे वसंतदादा राज्याचे मुख्यमंत्री असताना त्यांनी साखर धंद्यातल्या सगळ्यांना एकत्र बोलावले. साखर कारखान्यांना लागणारी मशिनरी आपण का बनवायची नाही, असा विचार करून त्यांनी यासाठी एक कंपनी काढली. त्या कंपनीचे गडहिंग्लजचे नलावडे हे अध्यक्ष. तिथे गेल्या तीन वर्षांपासून कारखाना बंद आहे. कामगारांचे वेतन नाही. याच संदर्भाने आम्ही चौघांनी बसून सविस्तर चर्चा केली, असं पवार यांनी सांगितलं आहे. दुसरीकडे प्रकल्पाच्या निमित्ताने झालेल्या चर्चेचा परिपाक पवार काका पुतण्याचे सूर जुळण्यात होणार का, असा प्रश्न राजकीय वर्तुळात चर्चेला जात आहे. किंबहुना खुंटलेला संवाद यानिमित्ताने पुन्हा सुरू होऊन दोन्ही राष्ट्रवादी एकत्र होतात का, हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. दुसरीकडे अजित पवारांनी तुमच्या खुर्च्या शेजारी शेजारी असताना सहकार मंत्री पाटील तुमच्या शेजारी बसले, असे विचारले असता सहकार मंत्र्यांना दोन तीन विषय माझ्या कानावर टाकायचे होते, त्यामुळे ते माझ्या शेजारी बसले, असे सांगत शरद पवार यांनी अजित पवार यांच्या स्पष्टीकरणाला दुजोरा दिला आहे. मात्र नेमका आता शरद पवार आगामी काळात काय निर्णय घेणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.